संत ज्ञानेश्वर महाराजांची वैभवशाली पालखी चालू करणारे संत हैबत बाबा हे ग्वाल्हेरच्या शिंदे सरकारामध्ये एक सरदार होते. एके दिवशी आपल्या गावी निघण्यासाठी ते निघले असता सर्व लवाजम्यासही निघले, परंतु वाटेत एक घनदाट जंगल आणि त्या जंगलामध्ये काही भिलांच्या वस्त्या होत्या. अखेर त्यांनी त्यांना संपूर्ण लुटलं गेलं हैबत बाबांना आणि सर्व लवाजम्यासहित एक भली मोठी गुहा होती, तिथं मात्र कोंडलं गेलं. परंतु हैबत बाबांची श्री विठ्ठलावरती आसाम भक्ती, अखंड नामस्मरण, सर्वजण मूर्छित पडले, परंतु हैबत बाबांचं श्री हरिविठ्ठल श्री हरिविठ्ठल असं अखंडपणे नामस्मरण चालू. आणि मग काय, एके दिवशी भिलिनीला मुलगा झाला आणि मग भिलिनी बोलली त्या भिल्ल प्रमुखाला का आपण ज्यांना कोंडलंय आता आपल्याला मुलगा बी झाला आहे, सर्वांना थोडंसं स्नेहभोजन देऊ, बरेच दिवस झाले त्यांना मात्र आपण कोंडून ठेवलंय. त्या भिलांनी मात्र ती शिळा उघडली गुहेवरची, बघता तर सर्व मूर्छित पडलेले, एकटे हैबत बाबा बसलेले आणि मुखातून त्या भगवंताचं नामस्मरण चालू. त्या भिलाला काय वाटलं माहीत नाही, तो नतमस्तक झाला. आम्हाला पाप लागेल बाबा, तुम्ही सर्वजण जाऊ शकता आणि ही सर्व तुमची संपत्ती देखील घेऊन जाऊ शकता. संत हैबत बाबा त्यांच्या गावी गेलेच नाही, सर्व लवाजमा घेऊन आळंदीस आले आणि त्या ज्ञानोबरायाच्या चरणी नतमस्तक झाले आणि भव्य दिव्य अशी त्यांनी पंढरपूरला जी दिंडी जाते तुकाराम महाराज आणि ज्ञानोबारायांची एकत्रित, ती सेपरेट दिंडी चालू केली अठराशे एकतीस साली. आणि शिस्तबद्ध, जसं सैनिकांना शिस्तबद्ध असते त्याच पद्धतीने मात्र त्यांनी दिंडी चालू केली. शिंदे सरकारला पुन्हा सांगितलं, मला हत्ती द्या, घोडे द्या. आणि तेव्हापासून मात्र ती परंपरा आज फक्त हत्ती नाही मात्र घोडे आहेत आणि तो लवाजमा ती शिस्तप्रिय ज्ञानोबारायांच्या दिंडीमध्ये आहे. ती सर्व काही मात्र हैबत बाबापासून मात्र चालू आहे अठराशे एकतीसपासून, म्हणजे ह्या एकतीसला जवळजवळ दोनशे वर्षे होती दिंडीला. आज तागायत ही दिंडी चालू आहे. त्या संत हैबत बाबांना मात्र मानाचा मुजरा, त्यांनी संत ज्ञानोबांची वैभवशाली दिंडी मात्र चालू केली.